आणि या सोयाबीनचे दर हे आपल्याला वाढलेले दिसून येत आहेत. त्यामुळं बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सात हजार झाला, साडेसात हजार झाला या बातम्यांमध्ये तथ्य आहे, परंतु सगळ्या सोयाबीनला हा दर मिळत नाही आहे. तर सीड क्वालिटी म्हणजेच बियाण्याच्या गुणवत्तेचं जे सोयाबीन आहे ह्या सोयाबीनला हा दर मिळतोय. आजही आपल्याला वाशिम आणि अकोला बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव उच्चांकी सात हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळतो. म्हणजे हा उच्चांकी दर आहे, कमाल दर आहे. परंतु संपूर्ण सोयाबीन या दरम्यान विकलं गेलं का, असं नाही आहे. किंवा राज्यातल्या प्रत्येक बाजार समितीमध्ये हा दर मिळाला का, तर असं देखील नाही आहे. अकोला, वाशिम, कारंजा या बाजार समित्यांमध्ये बियाण्याच्या गुणवत्तेच्या खरेदीसाठी बियाणे कंपन्या आता बाजारात उतरल्या आहेत आणि त्यामुळंच जे गुणवत्तेचं सोयाबीन बाजारामध्ये येतं, म्हणजे बियाण्याचं सोयाबीन बाजारात येतंय, त्याच सोयाबीनला हा दर मिळतोय. आपण जर राज्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे जास्त आवक असलेल्या बाजार समित्यांचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की अगदी काही मोजक्या बाजार समित्यांमध्ये बियाणे गुणवत्तेच्या सोयाबीनला हा दर मिळतोय. आपण जर आजचा परिस्थिती पाहिली तर वाशिम बाजारामध्ये आज सहा हजार क्विंटल सोयाबीन विक्रीसाठी आलं होतं. याला किमान तीन हजार नऊशे पंच्याहत्तर आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये दर मिळाला होता. आणि सर्वसाधारण दर म्हणजे जास्तीत जास्त सोयाबीनच्या दरात विकलं गेलं तो दर होता सहा हजार पाचशे रुपये.